M I T art design and technology विद्यापीठातील एम आय टी इन्स्टिट्यूट of डिझाईनतर्फे मेरीकी दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित प्री ग्रॅज्युएशन डिझाईन प्रदर्शनाचे अकरावे आवर्तन जाहीर करण्यात आले आहे. हे त्रिदिवसीय प्रदर्शन वीस, एकवीस व बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोपा मॉल, कोरेगाव पार्क येथे सकाळी दहा ते सायंकाळी आठ या वेळात होणार आहे. या प्रदर्शनात बी डिझाईन आणि एम डिझाईनच्या पाचशेपेक्षा अधिक अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांचे प्रकल्प सादर करण्यात येणार आहेत. Animation design, film and video design, graphic design, interior space and furniture design, product design, transportation design, user experience design, fashion communication, fashion design, retail and exhibition design, design management, fashion management and marketing, information design and data visualization, immersive media design, innovation and entrepreneurship तसेच ऑटोमोटिव्ह क्ले स्कल्प्टिंग या विविध शाखातील प्रकल्प यामध्ये प्रदर्शित होणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन लँडोर इंडियाचे क्रिएटिव्ह डायरेक्टर अर्णब रे यांच्या हस्ते होणार असून ते पदवीधर विद्यार्थ्यांना उद्योगातील बदलत्या प्रवाहांबाबत मार्गदर्शनही करणार आहेत, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर नचिकेत ठाकूर यांनी दिली. मेरिको दोन हजार पंचवीसचे आयोजन M I T A T D विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष तथा प्रकुलपती प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड, कुलगुरू डॉक्टर राजेश एस, डिझाईन संकुलाचे अधिष्ठाता डॉक्टर नचिकेत ठाकूर आणि सह अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर दांदेश्वर बिसोई यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे.
नमस्कार. M I T Institute of Design, M I T Art Design and Technology युनिव्हर्सिटीमध्ये last शेवटच्या वर्षात जे मुलं असतात ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये, त्यांचे प्रोजेक्ट्स डिस्प्ले करण्यासाठी जे- जे समाजासमोर यावेत या उद्देशाने मिराकी ट्वेंटी फाईव्ह हा आमचा वार्षिक अकरावा सत्र असलेला इव्हेंट हा वीस, एकवीस, बावीस नोव्हेंबरला पुण्यामध्ये कोपा मॉलमध्ये आयोजित केला आहे. सर्व लोकांनी डिझाईन क्षेत्रामधली अ, ओळख करण्यासाठी म्हणून इथे जरूर यावं. या पर्टिक्युलर शोमध्ये शेवटच्या वर्षात जे विद्यार्थी शिकतात त्यांनी केलेले बेस्ट प्रोजेक्ट्स वेगवेगळ्या डिसिप्लिनमध्ये, ॲनिमेशन असेल, product design, graphic design, film and video, fashion या वेगवेगळ्या क्षेत्रामधले प्रोजेक्ट्स हे तिथे डिस्प्ले असतील. करंट टेक्नॉलॉजीज आणि फ्युचर टेक्नॉलॉजी सुद्धा त्याच्यात अ- अंतर्भाव असेल, ज्याच्यामध्ये ए आर व्ही आर असेल, इमर्सिव्ह मीडिया असेल, या- या क्षेत्रातले प्रोजेक्ट्स हे आपण अ, लोकांना प्रेझेंट करणार आहोत. हे या एक्झिबिशन्सचा श्रोता हा जनरल समाज सुद्धा, की ज्यांना डिझाईन क्षेत्रामध्ये अ, जाण करून घ्यायची आहे किंवा स- समजून घ्यायचं आहे आणि ज्या मु- विद्यार्थ्यांना डिझाईन क्षेत्रामध्ये यायचं आहे त्यांनी ते यावं. आणि तिसरं म्हणजे जी जी इंडस्ट्री डिझाईन क्षेत्राशी निगडीत आहे त्यांना अ, एका विशिष्ट स्किलचा रिसोर्सेस, मॅनपॉवर हे बघण्याची संधी या शोमध्ये नक्की असेल.